नातेवाईकांना अचानक पैशांची गरज पडल्यानं घरातील सोन्याच्या अंगठ्या सराफाकडे गहाण ठेवून सद्दाम मुजावर यांनी एक लाख रुपये आणले. भिशीतील पंचवीस हजाराची रक्कम तसंच चिकनच्या दुकानातील रोकड देखील काढून घेतली. ही रक्कम नातेवाईकांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी मोपेडच्या डिकीत ठेवली होती. त्यातील एक लाख रुपये काढून बँकेत भरण्यासाठी गेलेल्या मुजावर यांना परतल्यानंतर मात्र धक्का बसला. त्यांची उर्वरित पन्नास हजाराची रक्कम डिकीतून चोरीला गेली होती. कसबा बावड्यात घडलेल्या या घटनेची नोंद शाहूपुरी पोलिसात झाली आहे. Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या आंबे गल्लीत सद्दाम मुजावर कुटुंबियांसह राहतात. त्यांचा चिकन विक्रीचा व्यवसाय आहे. दोन दिवसांपूर्वी त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना तातडीनं पन्नास हजाराची गरज असल्यानं बँक खात्यावर रक्कम पाठवावी असं नातेवाईकांनी सांगितलं. मुजावर यांनी तातडीनं एका सराफाकडं सोन्याच्या दोन अंगठ्या गहाण ठेवून एक लाख रुपये घेतले. भिशी मोडून त्यातील पंचवीस हजार रुपये तर चिकनच्या दुकानातील पंचवीस हजार अशी दीड लाखाची रक्कम मोपेडच्या डिकीमध्ये ठेवली. त्यातील लाख रुपये बावड्यातील एका बँकेच्या शाखेमध्ये जमा केले आणि अवघ्या काही मिनिटातच ते गाडीजवळ आले. मात्र त्यांना गाडीची डिकी उघडल्याचं दिसलं. डिक्कीत पाहिलं असता पन्नास हजाराची रोकड चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या घटनेची माहिती त्यांनी शाहूपुरी पोलिसांना दिली. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंदवून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजद्वारे तपास सुरू केला आहे.